भारतातील सर्वात मोठा पक्ष असलेले भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष महसूल मंत्री आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब राज्याचे काळी अध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब राज्याचे मंत्री व रायगड जिल्हा संपर्क मंत्री जी शेला साहेब माजी खासदार रामशेठ ठाकूर राज्यसभेचे खासदार धर्मेश्वर पाटील आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बाद्री आमदार विक्रांत पाटील जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील आमदार पंडित पाटील माझे आमदार सुरेश भाऊजा माजी आदी पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश माझ्या माझ्यासोबत या राष्ट्रीय प्रवाहात मोठ्या संख्येने सामील होत असलेले शेतकरी कामगार पक्ष शिवसेना काँग्रेस पक्ष व इतर पक्षाचे कार्यकर्ते बंधू आणि बघितले नमस्कार पनवेल तालुक्याचा ध्यास घेतलेले गव्हाण विभागाचे भाग्यविधाते स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यभूमीत गेली पाच दशक दिभा पाटील दत्तुष पाटील तात्या गणपतराव देशमुख एनडी पाटील मोहन पाटील भगत साहेब प्रभाकर पाटील दत्ता पाटील मीनाक्षीताई पाटील जयंत पाटील विवेक पाटील बालाराम पाटील यांच्यासोबत सामाजिक राजकीय क्षेत्रात धन लावून काम केले शेतकरी कामगार पक्षांनी मला पनवेल नगरीचा थेट नगराध्यक्ष शिरको महामंडळाचा संचालक म्हणून काम करण्याची हो। संधी दिली दिलेल्या संधीचा मी पक्षवाढी करता का काम करून सोनेच केले नेहमीच लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या सांगण्यानुसार ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण असे समजून काम केले मी माझा व्यवसाय व्यापार करत असताना सामाजिक हिताचे अनेक कामे करत राहिलो म्हणून आज माज, माझ्या म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात समोर बसलेले माझ्यावर विश्वास ठेवणारे असंख्य चाहते तयार करू शकलो मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास अनेक दिग्वज नेते पक्षाला सोडून गेल्यावरही मी माझा विश्वास माझ्यावर विश्वास ठेव कार्यकर्ते सोडून गेलेले नाही परंतु आज महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता सर्व महाराष्ट्र झालेला आहे अशातच मी आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केली की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपला शेका पक्ष आबाधित ठेवून महायुती महायुती सोबत जाऊया किंवा भाजपला उघड पाठिंबा देऊया सदर निर्णय आणि केवळ केवल कार्यकर्त्यांच्या हितासाठी व शेका पक्षाला पुन्हा चांगले दिवस या यावेत या उद्देशाने होता परंतु माझे माझ्या नेते मंडळींनी सदर गोष्टीस मला के विरोध केला नंतर मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आज आणि मला विश्वास आहे की मी माझ्या सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करत असताना मला व माझ्यासोबत आलेल्या सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगरसेवक ग्रामपंचायत सदस्य सरपंच व कार्यकर्त्यांना योग्य योग्य तो सन्मान तसेच त्यांचे हित जपले जावं यी ही मंचावर बसलेल्या सर्व मंडळीला माझी विनंती करतो आणि यापुढे भविष्यात मी माझे सगळेच कार्यकर्ते इतर चिंतक ज्याप्रमाणे आजी शेखा पक्षात असताना प्रामाणिक झोपून देऊन काम केले करीत होते अशीच होते अगदी तशाच प्रकारे मी भारतीय जनता पार्टीमध्ये ही करू करू इच्छितो ही ग्वाही देतो त्याचप्रमाणे आणि विशेष म्हणजे सर्व घडवून आणले ते माझे मित्र रामशेठ ठाकूर साहेबांना मी नमस्कार करतो आणि आपण सर्वांना ग्वाही देतो की आपण सर्व मंडळींनी आपण ज्या पक्षात काम करत होतो आता आपण भाजपवाशी झाले त्या पद्धतीनेच आपण काम करायचं कुठलाही मनात प्रत्येक गावात आपलेच एका पक्षातून गेलेले कार्यकर्त्यात आपण सर्वांनी जमून घेऊ कुठेही नेते मंडळींच्या जवळ काय अडचण आल्यासून घेऊ एवढी ग्वाही देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आजची नगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल ऐकाउंड ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा